के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथे निपाणीच्या श्री श्रद्धा सौहार्द संस्थेच्या तेराव्या शाखेचा शुभारंभ. उद्घाटन रोजीच शाखेत पावणेदोन कोटीच्या ठेवी. बारा शाखेसह रौप्य महोत्सवी वर्षात यशस्वी वाटचाल करत असलेल्या निपाणी येथील श्री श्रद्धा क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेच्या तेराव्या शाखेचा शुभारंभ खडकलाट येथे शुक्रवार तारीख सात रोजी सकाळी श्री दुर्दुंडेश्वर सिद्ध संस्थान मठाचे जगद्गुरू पंचम श्री महालिंगेश्वर महास्वामीजी व खडकलाट येथील आडी आपणावर कुमारेश्वर विरक्त मठाचे श्री शिवबसव महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते तसेच निपाणी प्रधान शाखेचे संस्थापक व चेअरमन चंद्रकांत सोमशेखर कोठीवाले यांच्यासह सर्व संचालक व सहकार क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आला.
तत्पूर्वी खडकलाट येथील मेन रोड पीकेपीएस इमारतीत शाखेच्या संस्थेत सकाळी नऊ वाजता गळतगा येथील सुरेश स्वामी हिरेमठ यांच्या पुरोहिताखाली व शाखा संचालक संदीप बाबासाहेब पाटील या दाम्पत्यांच्या हस्ते श्री सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले होते. तर दहा वाजता श्री दुरदुंडेश्वर सिद्ध संस्थान मठाचे जगद्गुरू पंचम श्री महालिंगेश्वर महास्वामीजी व खडकलाट येथील आडी अप्पन्नावर कुमारेश्वर विरक्त मठाचे श्री शिवबसव महास्वामीजी यांच्या अमृतहस्ते फीत सोडून तसेच संस्थेचे संस्थापक व chairman Chandrakant Somshekhar Kothiwale, vice chairman Shivmurti Swami यांच्यासह प्रधान शाखेचे सर्व संचालक, खडकलाट शाखेचे सर्व संचालक व सहकार क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर श्री दुरदुंडेश्वर सिद्ध संस्थान मठाचे जगद्गुरू पंचम श्री महालिंगेश्वर महास्वामीजी व खडकलाट येथील आडी अप्पन्नावर कुमारेश्वर विरक्त मठाचे श्री शिवबसव महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात व सर्वांच्या उपस्थितीत शाखेत पूजा व मंगल आरती संपन्न झाली. यावेळी श्री पंचम श्री महालिंगेश्वर महास्वामीजी व श्री शिवबसव महास्वामीजी यांनी संस्थेत आशीर्वचनातून शुभेच्छा दिल्या. यावेळी शाखा संचालक संदीप पाटील दाम्पत्यांच्या हस्ते श्री जगद्गुरू पंचम श्री महालिंगेश्वर महास्वामीजी व श्री शिवबसव महास्वामीजी यांची मंगल आरतीने पादपूजा करण्यात आली. यावेळी संस्थेच्या वतीने संस्थेचे संस्थापक व चेअरमन चंद्रकांत सोमशेखर कोटीवाले व सर्व संचालकांच्या हस्ते श्री जगद्गुरू पंचम श्री महालिंगेश्वर महास्वामीजी व श्री शिवबसव महास्वामीजींचा फळ व पुष्पहार अर्पून सत्कार करण्यात आला. तर जयसिंगपूर येथील उद्योजक विनोद कुमार गुलाबचंद वाडिया, महात्मा बसवेश्वर क्रेडिट सौहार्द निपाणीचे चेअरमन श्रीकांत परमने, व्हाईस चेअरमन प्रताप पट्टणशेट्टी, संचालक अशोक लिगाडे येथील शाखा संचालकांच्या वतीने व मान्यवरांनी चेअरमन चंद्रकांत कोठीवाले व प्रधान शाखा संचालकांना पुष्पगुच्छ देऊन खडकलाट शाखेस शुभेच्छा दिल्या.
यावेळी संस्थेचे सीईओ डी के पोवार म्हणाले की, चेअरमन चंद्रकांत कोठीवाले यांचे मार्गदर्शन व सर्वांच्या सहकार्याने संस्थेने रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करून संस्थेकडे एकशे अकरा कोटीच्या ठेवी आहेत. तर आज या शाखेचा शुभारंभ रोजीच ठेवीदारांनी एक कोटी एकावन्न लाख ठेव ठेवल्याची माहिती दिली.
यावेळी संचालक रामगोंडा पाटील व शाखा व्हाईस चेअरमन प्रवीण पाटील व सिद्धगोंडा पाटील यांनीही येथील शाखेस ठेवीदारांनी ठेव ठेवून संस्थेवर मोठा विश्वास व प्रेम दाखवल्याचे सांगून ठेवीदार व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. यावेळी जगद्गुरू पंचम श्री महालिंगेश्वर महास्वामीजी व श्री शिवबसव महास्वामीजींच्या हस्ते व सर्वांच्या उपस्थितीत ठेवीदारांना ठेवी पावतीचे व संकनवाडी येथील अण्णाप्पा चिंगारी यांनी दुचाकी वाहनाचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास निपाणी प्रधान शाखेचे व्हाईस चेअरमन शिवमूर्ती स्वामी, संचालक शशिकांत कोठीवाले, सूर्यकांत कोठीवाले, धनंजय मानवी, राजशेखर हिरेकुडी, दयानंद कोठीवाले, राजेश तिळवे, संजय शिंत्रे, रावसाहेब पाटील, नरसगोंडा पाटील, हालशुगर संचालक विश्वनाथ कमते, खडकलाट गाव कामगार पाटील, एन जी पाटील, अरिहंत सौहार्द बोरगावचे उपाध्यक्ष सतीश पाटील, बिरेश्वर सौहार्द एकसंबा संचालक काशीनाथ कमते, आनंद गिंडे, खडकलाट शाखेचे चेअरमन राजू कुट, संचालक बीरा गावडे, शेखर स्वामी, बाबासाहेब शिरगावे, सुरेश पाटील, दिलीप शिंत्रे, महांतेश अंकली, विराज संकाजे, पा महादेव पाटील, शरद खोत, सुनील पाटील, बंडा सरदार, सुभाष कुंभोजे, निजाम मुल्ला, एस के पाटील, रामगोंडा पाटील, मारुती धुमाळ, गंगाराम पुजारी, अनिल पाटील, श्यामा कुट, माजी सैनिक विक्रम थरकार, ग्रामपंचायत सदस्य चन्नाप्पा थरकार, अजित माळकरी, चंद्रकांत कुट, विठ्ठल माळगे पाटील, चंद्रकांत भडगावे, बाबासाहेब पाटील, रवींद्र संकाजे, दीपक कुट यांच्यासह निपाणी व इतर शाखेचे संचालक, कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे यांच्यासह वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
ಪಂಚಮ ಶಿವಲಿಂಗೇಶ್ವರ ಮಹಾಸ್ವಾಮಿಗಳ ಸಾನ್ನಿಧ್ಯದಲ್ಲಿ ಮತ್ತು ಅಪ್ಪನವರ ಮಠದ ಸ್ವಾಮಿಗಳ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಉದ್ಘಾಟನೆಯಾಗಿದೆ. ನಮ್ಮ ಕರೆಗೆ ಓಗೊಟ್ಟು ಒಂದು ಅಭಿಮಾನದಿಂದ ಆಗಮಿಸಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ಸದಸ್ಯರಿಗೆ, ನಮ್ಮ ಅಭಿಮಾನಿ ಬಳಗಕ್ಕೆ ನಾವು ಶ್ರದ್ಧಾ ಸೌಹಾರ್ದ ಸಹಕಾರಿ ನಿಯಮಿತ ನಿಪ್ಪಾಣಿ ಇದರ ಪರವಾಗಿ ಮತ್ತು ಖಡಕಲಾಟ್ ಶಾಖೆಯ ಪರವಾಗಿ ಅವರೆಲ್ಲರಿಗೆ ತುಂಬ ಸ್ವಾಗತವನ್ನ ಬಯಸ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ತಾವು ಸಹಭಾಗಿಯಾಗಿದ್ದೀರಿ. ಈಗಾಗಲೇ ಉದ್ಘಾಟನೆ ನೆರವೇರಿದೆ. ಇವತ್ತಿನ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಛಾಯಾಗ್ರಾಹಕರು, ಪತ್ರಕರ್ತರು ಸಹ ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಕೆಲವೊಂದು ಜನರು ನಮ್ಮ ಅಭಿಮಾನದಿಂದ ಒಂದು ಕಾರ್ಡ್ ಮುಟ್ಟದೇ ಇದ್ರೂ ಸಹ ಅಭಿಮಾನದಿಂದ ನಮ್ಮ ಕರೆಗೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಅವರಿಗೂ ಸಹ ಅವರಿವರು ಎನ್ನದೇ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಬಂದಿರತಕ್ಕಂಥವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಇವತ್ತಿನ
प्रथमच खडकलाटमध्ये ही शाखा पहिल्यांदा ओपन होत आहे, कारण तेरावी शाखा आमच्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये प्रथमच ही शाखा आज ओपनिंग झालेली आहे. त्याच्यासाठी सर्व मी खडकलाटवासियांचं मी अभिनंदन करतो, त्याचबरोबर डिपॉझिट ठेवलेल्यांचं मी अभिनंदन करतो आणि सगळ्यांनी उपस्थित राहून आम्हाला जे आमच्या संस्थेसाठी एक आशीर्वाद सहकार करण्याचे राहिल्याबद्दल मी पुन्हा एकदा खडकलाटवासियांचं आणि सर्व आजूबाजूच्या नागरिकांचं आम्हाला हितचिंतकांचं अभिनंदन करून मी थांबतो.
एकोणीसशे नव्याण्णवला स्थापन झाली. आता पंचवीस वर्ष यावर्षी साजरी करून आम्ही एकूण एकशे अकरा कोटीचं डिपॉझिट गोळा केलेलं आहे. तेरा तेरा ब्रँचेस चालू आहेत. चंदवानांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था प्रगतीपथावर आहे आणि सगळ्यांचं आपलं सहकार्य ह्या बी संस्थेला, या शाखेला पण लाभावं असं मी इथं प्रार्थना करतो. काल आणि आज मिळून एकशे पंचावन्न एक एक कोटी पंचावन्न लाख रुपये डिपॉझिट गोळा झालेला आहे.
ವಾದ ನಮ್ಮ ಗಂಭೀರ ಗೆಳತಿಯರಾದ ಚಂದಣ್ಣ ಕೋಟಿವೇಲೆ ಅವರ ಒಂದು ಮಾರ್ಗದರ್ಶನದಲ್ಲಿ ನಾವು ಈ ನಿಮ್ಮ ನಮ್ಮ ಶಾಖೆಯಲ್ಲಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಈಗ ನೋಡಕ್ ಹೋದ್ರೆ ಸರ್ ಸದ್ರ ಒಂದು ದೀಡ್ ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಆಗೈತಿ. ಈ ಸಂಜೆ ಅಂದ್ರೆ ಎರಡು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಅನ್ನ ಆಗ್ತೈತಿ. ಇದೇ ರೀತಿ ವಿಶ್ವಾಸ ನಾವು ನಿಮ್ದು ಎಲ್ಲಾರ್ದು ಕಾಯ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀವಿ. ಒಂದು ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯ ಒಂದು ಸಂಸ್ಥೆಯನ್ನ ನಡೆಸ್ತೀವಿ ಅನ್ನೋದು ಭರವಸೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಇಷ್ಟು ಹೇಳಿ ಮಾಡ್ತೀನಿ.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.